नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. भारतीय हवाई दलाचं एक विमान जम्मू काश्मीरमधील बडगाम इथं कोसळलंय. तांत्रिक कारणांमुळे हे विमान कोसळल्याची माहिती आहे. या दुर्घटनेत दोन वैमानिकांचा मृत्यू झाल्याचं समजतं. या घटनेबाबत अद्याप सविस्तर माहिती मिळू शकली नाही. खारघर सेक्टर सातमधील पटेल हेरिटेजच्या इमारतीला आग लागल्याची घटना घडली आहे. मंगळवारी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास ही आग लागली. या इमारतीच्या खाली असलेल्या सुपर मार्केट असे नाव असलेल्या दुकानात ही आग लागल्याचे बोलले जाते. घटनेची माहिती मिळताच खारघर पोलीस आणि अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. सुदैवाने आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मोठ्या भावाला सर्वजण चांगले म्हणतात, आई देखील त्याचेच कौतुक करते, अशी द्वेषभावना मनात घर करून बसलेल्या लहान भावाने जुळ्या सोळा वर्षीय मोठ्या भावाच्या डोक्यात हातोड्याने वार करत त्याची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. औरंगाबादमधील कैलासनगर भागात ही घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी अल्पवयीन भावाला ताब्यात घेतले आहे. अजय, विजय अशी दोन्ही जुळ्या भावांची नावे आहेत. प्रयागराजमध्ये इंडियन एअरफोर्सचे विंग कमांडर अरविंद सिन्हा यांनी मंगळवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास स्वतःवर गोळी झाडून घेत आत्महत्या केली आहे. अरविंद सिन्हा हे सेंट्रल एअर विभागाचे जनसंपर्क अधिकारी म्हणून कार्यरत होते. त्यांनी आत्महत्या का केली याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. कौटुंबिक कलहामुळे त्यांनी आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. या प्रकरणी पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. भारतीय हवाई दलाकडून मंगळवारी पाकव्याप्त काश्मीरातील दहशतवाद्यांच्या तळावर एअर स्ट्राईक करण्यात आला. हा हल्ला जैशकडून करण्यात आलेल्या पुलवामा दहशतवादी हल्ल्याचे प्रतिउत्तर असल्याचे सांगण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर देशातील सुरक्षा यंत्रणेकडून राज्यात हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. महाराष्ट्र राज्य सरकारकडून शाळा, कॉलेज, रेल्वे स्टेशन, एअरपोर्ट, बसस्थानक या परिसरात सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. दहशतवादाला देशांनी सहन करू नये. दहशतवादाला समूळ गाडण्यासाठी इतर देशांनी भारतासारखी धडक कारवाई करावी. दहशतवादावर निर्णायक कारवाई करण्याची वेळ आहे, असे वक्तव्य भारताच्या परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांनी चीनमध्ये सुरू असलेल्या भारत, चीन, रशिया या तीन देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत केलंय.
पाकिस्तानी सैनिकांना गुडघ्यावर
पाकिस्तानमध्ये भारतीय हवाई दलाने केलेल्या कारवाईचा अभिमान आहे. लष्कराने आपली शौर्यगाथा कायम ठेवत बालाकोटमधील दहशतवाद्यांची तळे उद्ध्वस्त करून टाकली.
पाकिस्तानचे त्या सैन्याला
भारतीय हवाई दलाच्या शौर्याला सलाम. मी आता एवढंच म्हणेन, बालाकोट तो झाकी है, अब इम्रान खान बाकी है, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय.
आणि अमेरिकेला सांगतात आज सकाळी जो हल्ला झालाय ते आपली शौर्यगाथाचा इतिहास जिवंत ठेवत भारतीय सैन्याने बालाकोट, मुझफ्फराबाद येथील सर्व स्थानं उद्ध्वस्त करून टाकले. ऐतिहासिक पाक ऑक्युपाईड काश्मीर ज्याला जगामध्ये म्हटलं जातं ते ताब्यात घ्या अशी प्रत्येक भारतीयाच्या मनामधली इच्छा भारतीय वायुसेनेने पूर्ण करावी. मी फक्त एवढं.
म्हणेल की बालाकोट तो झाकी है, अब सिर्फ इमरान खान बाकी.
जम्मू काश्मीरमधील शोपिया जिल्ह्यात आज सकाळी झालेल्या चकमकीत सुरक्षा जवानांनी जैश ए मोहम्मदच्या दोन दहशतवाद्यांचा खात्मा केलाय. शोपिया जिल्ह्यातील मिमेंदर येथे दहशतवादी लपल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर सुरक्षा जवानांनी शोध मोहीम सुरू केली. या दरम्यान दहशतवाद्यांनी गोळीबार केला. त्याला जोरदार प्रत्युत्तर देत दोन दहशतवाद्यांना ठार करण्यात आलंय. त्यांच्याकडून शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती सुरक्षा अधिकाऱ्यांनी दिली. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.